Nursing students MH सर्वांना या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बघणार आहोत तोरणमाळ, महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यात वसलेला एक थंड हवेचे ठिकाण, याविषयी माहिती घेणार आहोत. तोरणमाळ हे महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. हे ठिकाण सातपुडे पर्वतरांगेत वसलेले आहे आणि तेथील निसर्गरम्य दृश्ये, डोंगर, दर्या आणि तलाव पर्यटकांना खूप आकर्षित करतात. तोरणमाळ हे सातपुडा पर्वतरांगेत वसलेले एक हिल स्टेशन आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आसपासच्या भागातील तसेच महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरातमधील लोक येतात. तोरणमाळ हे खानदेश प्रदेशातील प्रमुख हिल स्टेशन म्हणून ओळखले जाते. तोरणमाळ हे समुद्रसपाटीपासून 1150 मीटर अंतरावर आहे. तोरणमाळ हे शहादा शहरापासून सुमारे 55 किलोमीटर अंतरावर आहे. नाशिकपासून सुमारे 305 किलोमीटर आणि सुरतपासून सुमारे 200 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजेच नंदुरबार आहे, जे सुमारे 76 किलोमीटर अंतरावर आहे. तो मित्रांनो, तोरणमाळ हे एक महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. तोरणमाळ विषयी आपण माहिती घेतली. तो माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तो थांबूया, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.